नमस्कार, मी अंजली. स्वागत आहे तुमचं सकाळ सकाळ. कशात सगळे मला नक्कीच सांगा आणि शुभ सकाळ सगळ्यांना. पाऊस एवढा रात्रभर पडतोय की खूपच पडतोय, म्हणजे पाणीच पाणी झालं सगळीकडे असं. आणि आता दा दुकानात चाललो आम्ही सकाळ सकाळ. तर ते माणूस बोलतात ना, एक म्हण आहे डबल ढोलकी. तर उन्हाळा होता तेव्हा यावर्षी कशी गरमी भरपूरच होती, तेव्हा असं वाटायचं कधी पाऊस येतोय कधी, कारण असं काळोख करायचा, अंधार करायचा नाही, गायब व्हायचं. आणि आता एवढा भन्नाट पाऊस पडतोय की तुम्ही काय बोलू शकता ह्याच्यावर पावसाचं. दरवाजा पण ठोकवतो. तर चला आता दुकानात वगैरे जाऊन वगैरे आली. सकाळचा व्हिडिओ अर्धाच राहिला आणि शेजारी आले होते. ते शेजारी असले की माहिती आहे ना, चांगले शेजारी असले तर माणसाला काय वाटत नाही, पण कसंच काय काय माहिती आहे तुम्हाला, अनुभव असतील, काय कायांना अनुभव पण असतील. तर काय काय शेजारी एकदम बोलतात ना, स्वतःचा रूम पण असून माणसं एवढे घाबरतात ना शेजाऱ्यांना, असं असतं. आणि काय काय शेजाऱ्यांची सवय सांगते, शेजारी लोक तुमच्या इथे पण असतात का असे मला पण सांगा. कारण आजकाल कसं माणसाला कसं वास्तुशास्त्र ह्या गोष्टी जशा समजत चालल्यात ना, म्हणजे जसं जसं बोलतात ना अशा ज्ञान माणसाचं जसं जसं वाढत जातं तसं तसं माणूस कसं त्या गोष्टी करा म्हणजे करायला सुरुवात करतं, तसं झालं. त्याच्या अगोदर तुम्हाला दाखवते. तर माझ्या म्हणजे माझ्या इथे येतात, त्यांनी आणली आता ही टाकळ्याची भाजी आणलेली आहे माझ्यासाठी. गावाला जो टाकळा असतो ना, आता पावसातून ज्या भाज्या असतात दादा माहिती आहे तुम्हाला, आता पावसाळीच्या भाज्या बनतात. देवाने पण बघा कसं बनवलं आहे, प्रत्येक सीझनला अशा वेगवेगळ्या भाज्या, म्हणजे माणसाला कसं केलं तर सगळं आहे, नाही म्हणजे काहीच नाही. आता पावसाळ्याचे बघा गावाला लोकं आळू, परत म्हणजे आळू म्हणजे काय त्याला आमच्याकडे तेरा बोलतात, तेरा, पेवाची भाजी, अशा रानभाज्या कितीतरी आहेत. पेवाची भाजी, फोडशीची भाजी म्हणा, आणि आळंबी चोडी वगैरे असे ह्या कशा बोलतात ना, नशीब लकी असतो त्यालाच भेटतात असं आहे. परत ही रानभाज्या अशा खूपच आहेत म्हणा, तर ते भेटतात. आणि हे कच्च्या कैरी, कच्च्या कैरी आहे ते एकदम मस्त. तर ह्या चार आणि पाच, पाच आहेत कैरी, ह्या कच्च्या कैरी असं. तर आता मी तुम्हाला सांगते, शेजारी बघा काय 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 लोकांना असं वास्तु वास्तुशास्त्र समजायला लागल्यापासून आता बोलतात ना की आपल्याला ह्या गोष्टी तर माहितीच आहे पहिल्यापासून की संध्याकाळ झाली की आपल्या घरातून मीठ, दूध, परत पीठ, तांदळाचं पीठ, तेल, कांदा या वस्तू कशा, परत दही या वस्तू कशा द्यायच्या नसतात संध्याकाळचा, म्हणजे तिन्हीसांज झाली की या वस्तू द्यायच्याच नसतात, असं पहिल्यापासून चालत चालत आलेलं आहे. कारण त्या बोलतात ना, आता ज्यांना त्याचा अर्थ माहिती असेल त्यांना माहिती असेल, नाहीतर मग तुम्ही तुमच्या जे म्हातारी माणसं आहेत ना त्यांना विचारू शकता का देत नाहीत.
तर ह्या वस्तू द्यायच्या नसतात खरं म्हणजे, पण काय काय लोकं ना अशा जाणून बुजून येतात आपल्याकडे मागायला. हळद हळद पण एक द्यायची नसते. तर ह्या गोष्टी जाणून बुजून काय काय जण मागायला येतात. तर मी तर नाही देत बाबा. जसं दिवसभर आपलं तुम्ही काय मागायला या, माझ्याकडे असलं तर माझ्याकडं जरी पन्नास रुपये असेल ना तर त्यातले पंचवीस रुपये का होईना मी देईन. पण संध्याकाळच्या किती कोणी काय मला पाठवून बोललं तरी चालेल, पण मी ह्या गोष्टी देत नाही, अजिबात देत नाही. दूध, मीठ, साखर, अजून हळद, तांदळाचं पीठ, कांदा आणि दही या गोष्टी मी देत नाहीत. अजून पण असतील काही गोष्टी, पण ह्या गोष्टी मी अजिबात देत नाही. तर समोरच्याला वाईट वाटतं, पण कसं समोरच्याने पण समजून घ्यायला पाहिजे, कारण हे कशा पहिल्यापासून आता आपल्याला माहिती आहे तर माहिती आहे. तर दुकानं काय आजकाल मुंबईच्या ठिकाणी म्हणजे काय गल्लोगल्ली दुकानं झालेत. तर एक तर दुकानातून आणायचं कसं माणूस विसरतो विसरतो मग त्या विसरण्यावर एक उपाय म्हणजे कसं आपल्याकडे एक पाटी, आता पाटी असते ती पाटी आणा, नाही तर डायरी आणा. डायरी अशी चिपकवून ठेवा, नाही तर माइंडमध्ये आपलं फिट करून ठेवा, नाही तर लगेचच्या लगेच आपल्या मिस्टरांना सांगा, किंवा व्हॉट्सअप तर निघालेतच आहेत ना आजकाल, तर त्याच्यावर लिहून पाठवलं तरी चालतंय. त्या गोष्टी कसं लक्षात राहतात, नाहीतर कसं आपल्या घरात आपली मुलं असतात त्यांना सांगायचं आणायला. पण काय काय लोकं ना शेजारी आपले असतात ते जाणून बुजून करतात असे की त्यांना म्हणजे असं वाटतं ना लक्ष्मी यायचा टाईम आणि आपल्या घरातून या वस्तू जायचा टाईम म्हणजे कसं चांगलं वाटत नाही. आता कचरा कचऱ्याचं तर आमच्या इथे किती बोलतात ना धांगडधिंगाणे. तर माझ्यासमोर पण माझ्यासमोरचा रूम आहे त्याच्या इथे पण तेच चाललेलं. माझ्या माझ्या दरवाजासमोर कोणी घाण वगैरे असे ठेवलेलं मला अजिबात सहन होत नाही, अजिबात म्हणजे अजिबात नाही. तर एक दोन वेळा मी बघून घेतलं आणि तिसऱ्या वेळेला काय मी सोडलं नाही, असं आहे. कारण कसं आपल्याला जर ज्या गोष्टीचा त्रास होतोय तर ते आपण सहन करत गेलो ना की मग कसे समोरचे अजून त्याचा गैरफायदा घेतात. मग वेळच्या वेळी आपण पण बोललेलं चांगलं असतं, नाहीतर मग आपल्याला ते लोकं समोरचे दबावा दबावाखाली घ्यायला बघतात. आणि कसं आहे आपली मेन बघा जागा कुठली, खिडकी असो किंवा अजून तुमच्या घरात शंभर खिडक्या असो, कुठल्या पण नाही असो, आणि पण आपले मेन लक्ष्मी कुठून येते आपल्या घरी दरवाजातून. तर दरवाजाच्या समोरचीच जागा जर तुमची स्वच्छ नसेल तर कसं वाटतं ते सांगा. दरवाजाच्या बाजूला चपला वगैरे सगळ्या व्यवस्थित पाहिजेत. आता रांगोळी तर काढायची मी, पण रांगोळी कसं लहान मुलात तर लहान मुलांना आपण काही बोलू शकत नाही. पण कसं मी असं माझा मोठा मुलगा आहे ना तो आपला ह्याची काढतो काय चुन्याची रांगोळी, किंवा मला टाईम भेटला तर मी पण असंही करते. पण ते नाहीच म्हणजे झालं तरी चालेल, पण कसं आपला दरवाजा तर स्वच्छ पाहिजे ना मेन, असं आहे. तर लक्ष्मी येणार ना आपल्या घरात, असं आहे. तर त्याच्यासाठी मी ह्या मेन मेन ज्या गोष्टी आहेत ना, कारण आपण पण कसे एवढे पण वेडे नाही. आणि जसजसं आपलं वय बघा, वय एकदम वा जसजसं आपलं साठी बोलतात, चाळीशी बोलतात, जसं हे होतं ना तसं तसं आपल्याला एक एक गोष्टी समजत जातात, ज्ञान वाढत जातं आपल्याला, आपल्याला इकडून तिकडून. आणि तुम्हाला जर खरंच ज्ञान घ्यायचं असेल ना तर आपल्या वयाच्या असतं त्यांच्याकडनं घेण्यापेक्षा ना जे वयस्कर असतात ना त्यांच्याकडून दोन गोष्टी आपण शे म्हणजे आपल्याला म्हणजे विचारून घ्यायच्या. त्यात जर चांगली गोष्ट शिकण्यात आपल्याला खालीपणा हे करून घ्यायचं नाही, त्याच्यामुळे कसं आपल्याला पण दोन गोष्टी समजतात आणि कसं आपलं त्याच्यातून जर भलं होत असेल तर ह्या गोष्टी आपल्याला घ्यायलाच पाहिजेत. नाहीतर कधी कधी काय होतं, मीपणा मीपणा
होता डायरेक्ट त्याच्यासमोर बंद केलं.
तर असं आहे, ज्या गोष्टी आपल्याला ए दादा बंद कर, तर ज्या गोष्टी आपल्याला माहिती नसतील ना तर त्या वयस्कर माणसांकडनं शिकून घ्यायचं. आणि काय काय शेजाऱ्यांची सवय कशी असते, म्हणजे जाणून बुजून करतात, म्हणजे बोलतात ना खायचे दात वेगळे दाखवायचे दात वेगळे, असं आहे. म्हणजे समोरून ही ही आणि बा पाठून आपल्या भू भू असं असतं. मग त्याच्यामुळे अशा लोकांशी कसं लांब राहिलेलं बरं. म्हणजे कसं नवरा बायको काय काय कशी सवय असते, म्हणजे कसं एखादा साधा असतो मग त्याचा लोकं कशी गैरफायदा घेतात. तर असं न करता म्हणजे कसं दोघं जण कसं एक कडक आणि एक शांत, तर कसं बॅलन्स होतं असं. आवाज नको ना करू थांब.
तू कुठं सोडतो?
तर असं आहे. आणि काय काय लोकं कसे आपले नवरा बायको जर कामाला जातात तर मुलं घरी येत ना तर काय काय शेजारी कसे करतात, म्हणजे माझ्याबरोबर हे अनुभव आहेत म्हणून मी तुम्हाला सांगते, नाही तर असं वाईट वाटून घेऊ नका किंवा गैरसमज करून घेऊ नका. कारण कसं आहे, आम्ही दोघं दुकानात गेलो आणि मुलं घरीच की काय काय शेजारी आटा दो, साबण दो, आता काय ह्या वस्तू काय स्वस्त मिळतात काय, तर स्वस्त मिळत नाहीत ना, असं आहे.
मम्मी, मम्मी,
तर ह्या गोष्टी आ
कोणतरी बंद करून गेला.
बंद झाले ना, तर असं आहे.
मग
ह्या गोष्टी कसं, ह्या गोष्टी मग मुलांना सांगून ठेवायचं की कोणी आलं तरी आपल्या घरातल्या वस्तू बाहेर जाता कामा नये जोपर्यंत आपण घरात येत नाही तोपर्यंत.
मग
तर असं आहे. बस आता मी पाणी भरते, नंतर उद्याचा टॉपिक बघूया आपण काहीतरी. आता मला ह्या गोष्टी आठवल्या म्हणून मी तुम्हाला सांगितलं. तर चला.
जा बघ.